राम राम मंडळी, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा मनापासून स्वागत तुमचं. तर मित्रांनो, कडाक्याची थंडी सुटलेली आहे आपल्या इकडं, तुम्हाला पण जाणवत असेल. माणूस कुडकुडून गेलेला आहे. तर ह्या कोंबड्याची काय गत म्हणायची आता. कोंबड्याला जास्त थंडी जमत नाही हे तर तुम्हाला माहिती आहेच. तर आजचा विषय असा आहे की हिवाळ्यात पिल्लांची आणि कोंबड्यांची कशा प्रकारे काळजी घ्यायची आपल्याला, आणि खुरवाड्याची पण कशी काळजी घ्यायची. तर आता आमचा खुरवाडा आहे, सहसा खुरवाडा जो असतो तो सगळीकडून हवा खेळते राहिली पाहिजे, सूर्यप्रकाश आला पाहिजे, असा खुरवाडा असायला पाहिजे. पण आम्ही बघून घ्या तुम्ही, पूर्णपणे पॅक केलेला आहे, आतमध्ये हवेची झुळूकसुद्धा येणार नाही, याची काळजी घ्यायची, कारण की खूप थंडावा सुटलेला आहे. जवळपास संध्याकाळी 8 ते 9 अंश एवढं कमी तापमान जात आहे, तर पक्ष्यांना खूप त्रास होतो बरं का थंडीचा. तर खुरवाडा तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे स्वच्छ पण ठेवलेला आहे, झाडून वगैरे घेतलेलं आहे, हे अंडी देण्यासाठी केलेलं आहे, तर गवत वगैरे टाकायचं. तर हे असं पॅक करून घ्यायचा खुरवाडा आपल्याला सगळीकडून, आतमध्ये एकदम उबदार वाटलं पाहिजे. तर इकडं ही पिल्लांसाठीचा खुरवाडा आहे, तो पण पूर्ण पॅक केलेला आहे बघा. काय पण तुमच्याजवळ जे आहे घरचं टाकाऊ वस्तू त्याच्यापासून पूर्णपणे पॅक करून घ्या. आणि कोंबड्याची काळजी म्हणजे कशी घ्यायची, हे बल्ब वगैरे लावायचे. गावरान कोंबडी पालनामध्ये पण बल्बची गरज आहे, सध्या खूप थंडी पसरलेली आहे. आणि काय करायचं, ज्यावेळेस आपण कोंबड्यांना पाणी देतो, पाणी जिथं पण ठेवतो, आता आपलं मुक्त संचार आहे, तर पाणी सर्वत्र जवळपास 2-4 ठिकाणी केलेले आहेत आम्ही पानवाट्याचे. तर त्या ठिकाणी आपल्याला कोमट करून पाणी द्यायचं आहे, जास्त गरम पण नाही करायचं, कोमट पाणी करायचं आहे आणि सर्व पक्ष्यांना त्या ठिकाणी ओतायचे आणि 2 घंट्याने पाणी बदलत राहायचं कोमट करून. सकाळी जास्त थंडी असते, त्यामुळं सकाळी एकदा कोमट पाण्याचं दिलं आणि संध्याकाळी एकदा दिलं की भागून जातं. दिवसभर ऊन असतं त्यामुळे पाणी गरम होत राहतं. सकाळी आणि संध्याकाळी कोमट पाणी द्यायचं आहे. कधी कधी त्यामध्ये थोडाफार गूळ टाकायचा किंवा चिंचेचं थोडं टाकायचं त्यामध्ये चिंच, ते विरघळली की ते पण चांगली पोषक असते, प्रतिकारशक्ती आपल्या पक्ष्यांची वाढवते. पिल्लांचे पण योग्य काळजी घ्यायची. पिल्लांना लवकर सकाळी बाहेर सोडायचं नाही खुरवाड्याच्या बाहेर. आता हे पिल्ले थोडे मोठे झालेत म्हणून ह्यांना सोडलेले आहे आम्ही. आणि आतमध्ये एक आहे, जवळपास त्या पिल्लांना 8 ते 10 दिवस झाले निघून, त्यांना सोडलेलं नाही बाहेर. तर ज्यांना 15-20 दिवस झाले त्या पिल्लांना जरा सोडू शकतात आपण जरा, पण जे लवकर निघाले, आत्ताच निघाले, 10 दिवसाच्या आतले जे पिल्ले आहेत त्यांना बाहेर सोडू नका, खूप थंडी पसरलेली आहे.
आणि अशा प्रकारे योग्य काळजी घेतली तर थंडीचा काही परिणाम आपल्या पक्षावर होणार नाही. खुरवाडा व्यवस्थित झाकून घ्या, थंडीची झुळूक येऊ देऊ नका. बघा आता झाडं किती हलत आहेत, गार वारं सुटलेलं आहे. तर मित्रांनो, तर हिवाळ्यामध्ये खाद्यामध्ये काय द्यायचं हे पण प्रश्न असतो. तर हिवाळ्यामध्ये खाद्यामध्ये तुम्ही बाजरीचं प्रमाण वाढवा. बाजरी ही एकदम उष्ण असते, शरीराला पोषक असते हिवाळ्यामध्ये. आणि तांदूळ एक द्या, गहू द्यायचं टाळा. गव्हामुळे कोंबड्या अंडे द्यायचे प्रमाण कमी करतात. जी भरपूर दिवसापासून कोंबडी पालन करीत असतील त्यांना तर माहीतच असेल. तर बाजरीचं प्रमाण वाढवा. बाजरी खरंच पोषक असते मनुष्यासाठी पण आणि प्राण्यासाठी पण. हिवाळ्यामध्ये उष्णता चांगली तयार करते शरीरात. तर ह्याच्यानंतर तुम्हाला आपले कुणाल विहिले हे खूप जुने आपले सबस्क्रायबर आहेत, त्यांच्या मागणीनुसार आपण कशा प्रकारे अंडे साचवतो किंवा साठवण करतो आणि भरपूर दिवस आपले अंडे राहतात, आपले अंडे हॅचरीला पण जातात गावरान कोंबडीचे, तर ते दाखवतो तुम्हाला. तर ह्याच्यामध्ये बघा, हे असं मोठं गाडगं आहे आमच्यात, मडकं म्हणतात ह्याला. अशा प्रकारे अंडे साठवलेले आहेत ह्याच्यामध्ये बघा. आणि खाली काय करायचं, आता सध्या हिवाळा आहे, मग त्यामुळं सध्या तांदूळ किंवा गहू, ज्वारी काय पण जे आहे तुमच्या धान्य ते भरायचं. आणि उन्हाळ्यात काय करायचं आहे, तर उन्हाळ्यात तुम्हाला जे राख असते, गौरीचे राख थोडक्यात आपण शेतकऱ्याला माहिती आहे आता राख काय असते ते, तर राख अर्ध जवळपास हे गाडगं भरायचं आणि त्याच्यामध्ये नंतर अंडे ठेवायचे. तर अंडे तुमच्या जवळपास उन्हाळ्यातसुद्धा 15 दिवस चांगल्या प्रकारे राहू शकतात. आणि जर कोंबडी बसवली तुम्ही अंड्यावर तर त्यामध्ये सुद्धा आडी खांदून जर राखेमध्ये बसवली तर उन्हाळ्यामध्ये सुद्धा तुमच्या कोंबडी खाली पिल्ले निघतील, ह्याची 100% शाश्वती आहे. तर मित्रांनो, हे आपले कुणाल वाहिले ह्यांनी सांगितलं होतं म्हणून त्यांच्यासाठी आपण हे स्पेशल एवढं माहिती दिलेली आहे. तर सबस्क्रायबर जे आहेत आपले असे वेगवेगळ्या प्रकारची मागणी करू शकतात, त्यांच्यासाठी आपण असे वेगवेगळे व्हिडिओ बनवत नक्कीच. ज्यांना गरज आहे, माहिती आहे, त्यांनी कमेंटमध्ये नक्कीच टाकावेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि काही अडचण असेल तर नक्कीच कमेंट करा. आणि चॅनलला जर सबस्क्राईब करायचं चुकून राहिलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.